अ, नमस्कार मित्रांनो, अ, आता मी चाललो आहे चढात. चढात म्हणजे आमच्या गावातून दुसऱ्या गावात एक रस्ता होतो, तर तिकडे एक असा चढ लागतो मोठा. तर ती एक अ, जागा खूप भारी आहे, Natural टाप टाईप आहे. म्हणजे ॲक्च्युली कोकणात आहे मतलब ती एव्हरीथिंग is nature, but ही जागा थोडी फार म्हणजे माझ्या इमोशन्सशी पण रिलेटेड आहे. सो मी कधी गावी आलो तिकडे येतच असतो. आणि तसेच अ, काल रात्री झोपायच्या तयारीत होतो, तितक्यात अ, पप्पांचा मेसेज आला की बोलवते की सकाळी जरा धारेवर जायला जा, म्हणजे धार बोलते इकडे धार, ओके, जागेचं नाव असं धार असं बोलतो. तर सकाळी धारेवर जायला जमलं तर बघ, तिकडून म्हणजे असं उंचावर आहे, चढात आहे बोललो ना, आता तिथून आमच्या गावाचा प्लेस दिसतो. तर त्यासाठी दोन तीन फोटो घेस मस्त दिसतात आणि पावसाळ्यातून खूप छान दिसतील. मी बोललो ओ my God, ये तो सोने सोने पे सुहागा हो गया. कारण की this is example of D N A, because I am damn addicted for nature. आणि पप्पासुद्धा त्याच्यामुळेच ते माझ्या अंगात आलेले गुण असतील, असावेत किंवा आहेतच. आणि त्याच्यामुळे मी आता आलो आहे वरती चढात. तर खूप लवकर येणार होतो आणि अजून परत सांगा तर स्क्रीनशॉट तुम्हाला शो करेन मी. अं, आणि त्याच्यानंतर मग सकाळी खूप लवकर येणार होतो, बट काय आलं की पाऊस खूप पडतो त्याच्यामुळे मी ॲक्च्युअली रनिंगलाच आलो असतो, म्हणजे येणार होतो, बट पाऊस असल्यामुळे ते नाही पॉसिबल झालं. आणि आता आपल्याला दुपारी मुंबईला निघायचं सुद्धा आहे, तर कपडे पण भिजतील, त्याच्यामुळे मग छत्री घेऊन आलो मी. तर आता बघूया आपण ती टेकडीवरून म्हणजे उंचावरून अं, आमच्या गावाचा व्ह्यू. तर चला सुरुवात करूया कोकणातल्या एका.
वेट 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 वेट.
मला तुम्हाला अजून एक सांगायला आवडेल की आता मी बोललो की जसं की चालत चाललो म्हणजे जंगलात चाललो आहे, तर इकडे आमच्याकडे अं, रानातले प्राणीसुद्धा आढळतात. जसं की अं, आता सध्या मोस्टली पॉप्युलर असणारा प्राणी म्हणजे ranreda. आमच्याकडे रानरेडा बोलतात त्याला, याक याक किंवा असं काय म्हणतात नाही का, तो त्यातला प्रकार आहे हा. तर ते सुद्धा आढळतात. मम्मी बोललो दिसला तर मजा आहे अजून, तर मम्मी मला ओरडायला लागली असं तसं वगैरे वगैरे, तुला समजतं काय वगैरे वगैरे. तर अजून आमच्याकडे प्राणी सापडतात जसं की वाघ, अं, डुक्कर, ससा, अं, भेकरा. भेकरा it's a type of you can say हरण आणि मोर वगैरे. तर दिसले तर चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी, मी ॲक्च्युली त्यासाठीच आलो आहे. आणि अं, पप्पा बोललेत मतलब पप्पाने बोला मतलब करणे का. ॲक्च्युली वन मोर थिंग की अ, जर तुमचे पप्पा तुम्हाला जर काही सांगित असतील तर ते तो तुमच्या चांगल्यासाठीच सांगणार असणार. If by any chance जर ते काही चुकीचं झालं तरी पण त्यांचं इंटेन्शन कधीच चुकीचं असणार नाही आहे. सो जर तुम्हाला पप्पा कोणती चीज बोलतायत करण्यासाठी तर ती नक्की करा. आणि तसंच आपण जे पप्पा म्हणाले त्या ठिकाणी आपण पोचलो आहे. तर इकडून मागून आता एक ही आहे प्लेस आहे जिथून आमच्या गावाचं व्ह्यू एकदम खतरनाक दिसतं. तर पावसामुळे ना उन्हाळ्यात जेव्हा असतं ना तेव्हा आमच्याकडे शेती वगैरे खालची ती शेती वगैरे मस्त दिसते, बट आता ते हिवाळ्यामुळे सर्वच हिरवगार असेल तर आपल्याला कळणार नाही की शेती कुठली आहे, जंगल कुठलं आहे, काय कुठलं आहे. तर आपण प्रयत्न करूया बघण्याचा. सो चला let's begin.
हे बघा, इथून ते पुढं जावं लागतं जरा टेकडीवरती. इथे जरा जंगली प्राण्यांपासून म्हणजे जीवड्यांपासून प्राण्यांपासून आणि जीवड्यांपासून जरा धोका आहे. जीवडा म्हणजे काय की छोटे छोटे प्राणी म्हणजे साप वगैरे वगैरे. आई शपथ, एवढं गवत झालंय. आम्ही उन्हाळ्यात इथे येतो आणि इथे बसतो या जागेवर. हे बघ जरा सपाट केली जागा आहे आणि इथून तो असा व्ह्यू आहे. बट इथं बघा झाडं वगैरे किती आलेत. सो व्ह्यू व्ह्यू येणं पॉसिबल नाही आहे. आईच्या गावात यार, हे बघा जरासं हे गवत बाजूला करतो आणि ते बघा थोडंसं असं नाही दिसणार तुम्हाला यार, मला नॅचरली दिसतंय बरोबर व्यवस्थित, बट कॅमेऱ्यात कॅच नाही होत आहे. सो आपण काय, हां त्या दगडावरती आपण, ओके एक मिनटं, आपण त्या तिकडे एक दगडसुद्धा आहे मोठी उंच, तर त्या दगडावरून व्ह्यू बघूया. बट पाय नाही सरला पाहिजे आणि आपण थोबड्यावर पडलो नाही पाहिजे आणि दात पडून सशारखे नाही झालं. अरे यार ही बघा, ही दगड इथे आहे, तर इथून पण व्ह्यू चांगला येतो. बट यार शी, जे करायचं ते नाही होतं यार, काय करणार आता, नाही यार शक्य नाही तो व्ह्यू येणं, कारण की तरी मला वाटलेलंच की पॉसिबल नाही होणार, तरी सुद्धा प्रयत्न करायला आलो मी. इकडून सुद्धा नाही दिसणार तो व्ह्यू, इथून इथून इकडून, तेव्हा इकडून सर्व ते ओपन आहे पूर्ण खाली, तिथं या दगडावरून पण नाही दिसणार. या स्टँड लावू शकतो. अरे यार इथे रस्ताच ब्लॉक झालाय पूर्ण. हे बघा, हे जे जाळी होती जाळीच पडली इकडे. इकडे सुद्धा वाघ वगैरे असतात हा. बट मैं ठहरा कोकणी म्हारक्या, जो होगा वो देखा जाएगा. चल जाऊया आता आपण वरती जाऊया, वरती जाऊया. येताना बघूया काहीतरी झोल करण्याचा प्रयत्न करूया व्ह्यू दाखवण्यासाठी. आणि वरती काय माहिती का, साक्षात देवों के देव महादेव शिव यांची शिवलिंग आहे वरती, जी की सीमा असते दोन गावांच्या मधली. तर आमचं गाव आणि तुम्हाला जसं की बोललो की दुसरं गाव आहे परचुली म्हणून, तर त्या गावाची आणि आमच्या गावाची सीमा आहे. तर बघूया तिकडे उमेश अण्णा आले, थोडक्यात जरा उमेश अण्णांचं इंट्रोडक्शन घेऊया. उमेश अण्णा, मी म्हटलं इकडे कोणता माणूस म्हटला उमेश अण्णांच्या दुसरा कोण नसणार का? आता गुरु लावून आलात आणि मग आणायला काही जाणार अडीच वाजता काय?
होय, आता झालं लावून. अडीच वाजता, अडीच तीन.
मी एकत्र असतात ना
हा, स्वतःची ना आमची,
कोणाकोणाची असो? अच्छा अच्छा अच्छा, बरं आहे बरं आहे बरं आहे.
ते त्यांची ना आमची.
येतो जरा जाऊन वरती, चला.
हा ये. पाऊस पण जाम आहे.
होय सकाळी लवकर येणार होतो, पण त्याला पाऊस मला थांबवायला थांबवायला थांबायचं नाव नाही, मग छत्री घेऊन आलो. तर अशा प्रकारे आता उमेश अण्णा आले होते वरती गुरं लावायला. तुम्हाला जसं की बोललो मगाशी की गुरं सुद्धा लावतो घेऊन येतात इकडे, बट थोडीशी रिक्स असते. रिक्स म्हणजे तसं काय क करत नाही आहे आपल्या प्राण्यांना वगैरे, बट कदाचित कदाचित नाही, क्वचित जर वाघाचं डोकं <laughs> तिकार ठिकाण्यावर नसलं तर तो मग तो काय हत्या करतो, तो काय निसर्ग आहे. बट मोस्टली नाही करत, पण आमच्याकडे होतात अशा केसी केसी होतात म्हटल्यावर ते कधी ना कधी असं होतात वर्षातनं, पावसाळ्याच्या दिवसात कधी ना कधी मारतो गुरं वगैरे. तर ही आहे कोकणातली रियालिटी. तर मी तुम्हाला ते सांगत होतो, हां शिवलिंग आहे. दोन गावांच्या मध्ये जी सीमा असते, जे देवाची जागा असते, म्हणजे ह्या सीमेच्या इकडे हा हे गाव, तर त्या सीमेच्या तिकडे दुसरं गाव. तर बघूया आता त्या सीमा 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 वॉटेवर. तर आईला आत्ता मी चढ कंप्लीट केला आहे आणि सपाटीला लागलोय, तर थोडासा वाईब आला, वाईब एक निसर्गाने एक इशारा केला नैसर्गिक हवा देऊन. तर आपण बघूया कशा प्रकारे आहे शिवलिंग ते. आणि समोर रोड दिसतोय, धुकं धुकं दिसतोय पूर्ण. चला तर आपण शिवलिंगाची व्हिडिओ काढूया. फायनली आपण सीमेजवळ पोचणार आहोत. इतक्यात थोडंसं सांगतोय आता इकडून. आता उमेशांना गुरं लावून गेले, त्याच्यामुळे थोडंसं जीव जुळा बघायला मिळणार नाही आपल्याला, बट मिळाला असता अजून मजा आली असती. तर खूप भारी वाटते इकडे मस्तपैकी. मन सांगते इथेच राहा, बट मनासोबत आपल्या शरीरात माइंडसुद्धा आहे, तर माइंडचं पण कधी कधी ऐकावं लागतं. समजने वालों को इशारा काफी है. आणि अशा प्रकारे आहे आमच्या गावची आणि परसूल गावच्या यांच्यामध्ये असणारी शिवलिंग म्हणजे सीमा. चला आपण चप्पल इथे काढली, पदयात्रेक काढली इथे. आणि इथून थोडंसं असं ओढा आहे पाण्याचा आणि त्याच्यावरती असे कडापे टाकले. तिथून मग असं वरती वरती गेलो की आलो आपण, पोचलो आपण सीमेजवळ, शिवलिंगाजवळ. ओम नमः शिवाय. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमो. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रुसंहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. हे बघा, निसर्गाच्या सानिध्यात आहे ते, तरी पण ते मंदिर एकदम व्यवस्थित आहे, टापटीप आहे. इथे नारळ फोडण्यासाठी वगैरे जागा आहे. जर कोणाचं लग्न किंवा काही कार्यक्रम असतात, म्हणजे जर शुभकार्य असेल तर ते रस्ता क्रॉस करताना इथे नारळ दिला जातो, अगरबत्ती लावली जाते. आता पावसामुळे ती अगरबत्ती सुद्धा विझळलेली आहे. तर अशा प्रकारे आहे आमच्या सीमेवरती असणारे शिवलिंग. ओम नमः शिवाय. चला आपण आता जाऊया पुढच्या रस्त्याकडे, कारण का इथे एक डब्बा वगैरे असतो तेल वगैरे, पण आता ते पावसामुळे कुठेतरी ठेवलं असेल. असं मनमोहक दृश्य आहे ना की अंतर्मनातून गाणी सुद्धा येत आहेत. काही प्रेमाची गाणी येत आहेत तिच्या आठवणीत, काही नैसर्गिक गाणी येत आहेत, तर काही आपण इकडून जाऊया का, म्हणजे उमेशांना गुरं सोडले ते गुरांची व्हिडिओ सुद्धा आपल्याला, म्हणजे त्यांची गुरं कुठे गेली आहेत, किती गुरं आहेत, कशा प्रकारे चरत आहेत, कोण मारायला येतो का, तर ते बघूया. किती गायी आहेत, किती बैल आहेत, किती वासरं आहेत, त्यांच्यासोबत कोण आहे का जीव जुडा रानटी, जसं की त्यांच्यासोबतच कोणी रानटी जीव चरत आहे का, त्याला वाटेल की रानातलीच गुरं आहेत त्यांच्यासोबत चरेल वगैरे वगैरे, असं काय आहे का बघूया. तर आपण असं चाललोय असा.
तर बघूया. बोलू तो जानू, जानू तो Janu, Janu it's a beautiful girl name Janvi and we are in the Konkan. It's a Kokani म्हारक्या. आता आपण गलीतून बाहेर पडलो, आता पूर्ण आपल्याला सपाट दिसणार आहे भा भाग. So be ready. इथे सोनवळ्या सगळीकडे आहेत, त्या सोनवळ्यांच्या मध्येच कोणतरी एक जंगली जीव दिसला असता तर खूप मजा आली असती. हे बघा पिवळ्या पिवळ्या सोनवळ्या ज्या की नागपंचमीला गणपतीसाठी यूज केल्या जातात. थिरडे सुद्धा आहे तिथे. अशा प्रकारे I don't think so की याच्यामध्ये चांगलं दिसत असेल, because हे वाईड अँगल आहे. वाईड अँगल गुरानो ॲक्च्युली आहे ना, मला तिकडे गेलं पाहिजे होतं, कारण का तिकडे एवढं व्ह्यू भारी आहे ना, खूप मस्त आहे. आता जंगलात आहे मी पूर्ण, तर आतमध्ये जाणं रिस्की बोलण्यापेक्षा मे बी रिस्की असू शकतं का, बट असं काय नाही. जंगली जीव असं का आपल्या अंगावरती येत नाही सहजासहजी. इफ त्याला वाटलं की आपल्याला ह्याच्यापासून धोका आहे तर ते अंगावरती येतात, अदरवाईज ते नाही येणार. हे अरे बापरे, हे बघा पाणी बघा किती सुसाट मस्त येते. तर उमेशाने गुराचं टोकावर कुठे लावली, कुठनं घेऊन गेलं काय माहीत. तिथं गुरा इथे दिसत नाहीत. आपण मला वाटतं टाइमपास नको करूया, आपण जरा मेन, अरे हा ह्यातून पडायला होतं, हा पाय वगैरे सरतोच आहे इकडून. तर मी हे बोलवतो टाइमपास नको करूया, आपण जाऊया डायरेक्ट <clears throat> इकडून. एक ह्या साईडून सुद्धा गावचं व्ह्यू दिसू शकतो मे बी. आता बघूया आता कसं काय ते. लास्ट टाइम जेव्हा इकडे आलो होतो ना तेव्हा मोर दिसलेला मला, मग आता बघूया मोर नाही तर मोरणी तरी दिसते का. बट मोरणी आणि मोरामध्ये डिफरन्स तुला माहिती आहे का? मोर हा खूप सुंदर दिसतो आणि मोरणी सुंदर नाही बट छान दिसते. <laughs> Respect everything, okay everyone. So मोर हा नर आहे आणि मोरणी ही फिमेल आहे, मादी आहे. तर मोराला पिसारा असतो तो मोर असतो आणि जिला पिसारा नसतो ती मोरणी असते. तर बघूया या दोघांपैकी कोणाचं दर्शन होतं का, because आपल्यासोबत आईला उमेशाने गुरा कुठं लावली. ॲक्च्युली आपल्याला ते खालती भेटले ना खूप, तर गुरं चरत चरत पुढे सुद्धा गेले असतील. नॉर्मल चालू करूया का कॅमेरा? नॉर्मल कॅमेऱ्यातून कसं असतं बघूया. नॉर्मल कॅमेऱ्यातून हे असं दिसतंय. हे बघा इकडे बघा गुरं चरलेले आहेत इकडे, गवतावरून कळतंय आपल्याला. हे बघा हे पानं तोडलेले आहेत इकडे, ह्यातून गेलेले आहेत गुरं सर्व. पायाखाली मस्त गवत आहे, त्यातून पाणी मस्त होतंय.
ह्यातच असे मोर वगैरे असेल पावसाला लपलेले, ऐक पा पावसामुळे असे गारठ्याला असे बसलेले असतात किंवा अजून काही मोर, रानटी कोंबड्या. आणि अजून एक सांगायला मला आवडेल की मोर आहेत ना, त्यांना गुंड्यासुद्धा म्हणतात, गुंड्या. <laughs> It's a very danger and unique unique बोलण्यापेक्षा खतरनाक वाला वेगळंच म्हणजे अर्था निर निरर्थक असा शब्द आहे ना गुंड्या, तर म्हणतात आमच्याकडे गुंड्या त्यांना सुद्धा. तर इथे मला वाटते वाईट करूया. असं आहे इथलं वातावरण. इथून सुद्धा आमचं आता हे बघा, इथं व्हाईट व्हाईट दिसते ना, ती समजायचं की हे टोक आहे पूर्ण. आणि तिकडून मला वाटते हां तिकडून मे बी आपल्याला ज्याच्यासाठी आपण आलोय वरती ते दिसणार. आणि हे बघ किती छान वाटते ना, हे बघा सगळी फुले. Wow, it's a nature. काय कलर दिसतो यार, खूप छान दिसतंय यार. या आईची कटकट, आईचा गो, मी जो घाबरलो ना, मी पाय दिला ना तर पायावर तशी काठी पडली. असं जर असं समजा तुम्ही आता एवढं सांगत नाही मी, तर भाई मी घाबरलो. फुल डेंजर काम, काम भारी झालं असतं आपलं, बट एनी आपल्याला काही होणार नाहीये. हे बघा इथून व्हाईट व्हाईट दिसतंय, तर इथून ते व्ह्यू आई शपथ यार, सर्व झाडी एवढी झाली आहे ना, अदरवाईज इथून पूर्ण सपाट आहे. तर तुम्हाला दाखवायला मिळालं असतं तरी आपण प्रयत्न करूया, पडणार नाही मी. हड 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 हड, हां आहे थोडंफार, आहे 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 थोडंफार. छत्री जरा बाहेर ठेवूया, छत्रीवर उडत आहे तर इथे छत्री ठेवली अशी. आणि आता इथून पूर्ण डेंजर काम आहे, काम भारी आहे. हे बघा हे दगड आहे आणि थोडंसं पूर्ण असं पूर्ण उभाच्या उभा आहे, मोबाईल पूर्ण उभा धरला आहे मी. आणि इथून असं हे अशा प्रकारे व्ह्यू आहे, बट धुकं एवढं आहे की काहीच दिसत नाही आहे पुढे. पूर्ण इकडून गावचा गावचा व्ह्यू दिसतो, तरी पण मी खूप लेट आलो. हे बघा रानटी कोंबडा ओरडतोय, तर तुम्हाला आवाज, वाऱ्याचा पण आवाज खूप छान येतोय. दोन मिनटं शांत राहूया आपण आणि निसर्गाचा अनुभव घेऊया. हो माय गॉड भाई साहब, काय फिलिंग येते माहिती आहे तुम्हाला सांगू. खतरनाक टी शर्ट घातली आहे तरी पण जो अंगाला गार गार थंडगार हवा बोचतीये ना, रिलॅक्स म्हणजे वाटतं की शरीर एकदम शून्य झालंय, शून्य. आई शपथ. ॲक्च्युली हे मला कुठे बोलता येत नाही, सो कॅमेऱ्यात मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. एक्सप्लेन बोलण्यापेक्षा मी मी स्वतःला हे करतोय, काय बोलतात ते, जर तुमची तेवढी ही असेल तर तुम्ही सुद्धा समजू शकता, if you are kind of me. Wow, वाटतं इथंच राहूस. ऐ ग, परत त्या वाऱ्यासोबत येणारा पानावरून पडणारे पाण्याचे थंडगार थेंब. वाव, हो, खूप छान वाटतंय. अजून अशाच प्रकारे धुका आहे, तर आपण आता माघार घेऊया आणि दुसरीकडून कुठून असंच प्रकारचं दृश्य दिसतंय का बघूया, वरतून पण दिसतंय का बघूया. हिरवा निसर्ग हा मस्तीने, जीवन सफर करा मस्तीने, मस्तीने जीवन सफर करा, फोर्समध्ये जीवन जगू नका, जे वाटतंय ते करा मनाला, कारण की हे नाशवंत शरीराची काय बोलतात ते एक्सपायरी नाही आहे, सिरियसली एक्सपायरी नाही आहे. ते एज किती असो, आता मोस्टली लोक बोलतात की साठ सत्तर ऐंशी, बट नाही भाई, भाईसाहेब मृत्यू हा कधी येऊ शकतो, पंधराव्या वर्षी सुद्धा येऊ शकतो, सतराव्या वर्षी सुद्धा येऊ शकतो, तीसव्या वर्षी सुद्धा येऊ शकतो. सो असं मी नेहमी बोलतो माझ्या घरच्यांना, तर घरचे बोलतात असं नसतं रे, म्हणून मी थोडंसं चेंजेस केलं आहे की आजमध्ये जगू नका, जास्तीत जास्त दोन तीन चार पाच वर्षाचा विचार करून जगा, पाचच्या पुढचा विचार नका करू, हे खूप जास्त होऊन जाईल. मग असा पाचच्या पुढचा विचार केला, पाच किंवा दोन पकडा, दोन वर्षाच्या पुढचा विचार केला ना तर चाला आपण करंटमध्ये जगायचं म्हणून सोडून देऊ शकतो, म्हणजे जगण्याला अर्थ नसतो. आपण पुढचं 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 जगत जातो आणि वेळ ही पुढं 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 निघत जाते आणि करंट सिच्युएशन राहते. याला मध्ये मध्ये असे भास होत आहेत ना, वाटते इकडून कोणतरी आला जंगली जीव, बट आला तरी मजा येईल मला पकडापकडी खेळायला त्यासोबत. एनिवे आपण आता रस्त्याला लागणार आहोत आणि आपला आत्ता अशा प्रकारे आपण जंगलाला बाय बाय करूया, नेचरला निसर्गाला बाय बाय करूया आणि आपला इथे ब्लॉग संपूया, कारण आता आपण जंगलात जंगलातून रस्त्याला आलेलो आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग ते मला कमेंट करून नक्की सांगा. तरीसुद्धा अजून मी प्रयत्न करतोय की कोणी जंगली जीव भेटेल असा, पडलो असता आता जंगली जीव भेटेल असा, आणि बट.